नमस्कार, मी अर्चना, गावाकडच्या रेसिपी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या आईची स्पेशल अशी रेसिपी दाखवणार आहे, डाळ रस्सा. तर एकदम सोपी बेसिक पद्धत आहे, पण खायला एकदम टेस्टी, चपाती, भाकरी, भातासोबत एक खायला एकदम टेस्टी अशी. तर इथं मी हरभऱ्याची डाळ, थोडीशी हरभरा डाळ वापरायची. तर इथे 3-4 चमचे हरभरा डाळ मी गरम पाण्यात 20 मिनिटासाठी भिजत घातलेली, ती व्यवस्थित भिजली जाते. या रस्स्यासाठी हरभरा डाळ भिजत घालायची जास्त वेळ अशी गरज नाही आहे, जेवढी भिजली तेवढी ठीक. तर आता हे पाणी काढून घेऊ. तेल टाकायचं, बारीक कट केलेला कांदा गॅसच्या मोठी ठेवून कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा कच्चेपणा जाईपर्यंत. कांदा व्यवस्थित परतवला गेलेला गॅसच्याच कमी करायची. अद्रक, कोथिंबीर, लसूणचं वाटण परतून घ्यायचं. यामध्ये हळद, घरगुती मसाला, काळं तिखट परतून घ्यायचं. गॅसच्याच कमीच ठेवायची. यामध्ये भरपूर टमाटर बारीक कट केलेलं टमाटर भरपूर टाकायचं, आंबूसपणा यायला पाहिजे भाजीला, रश्श्याला. व्यवस्थित असं परतून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं टमाटर. या डाळ रश्श्याला खास म्हणजे हीच गोष्ट आहे की रस्सा हा थोडासा आंबूस लागायला पाहिजे, चवीला छान लागतो रस्सा. यामध्ये आता ही डाळ टाकायची, व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. यामध्ये आवडीनुसार गरजेनुसार पाणी टाकायचं, आता जसा रस्सा लागतो. पाणी टाकल्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा, गरजेनुसार आवडीनुसार. शेंगदाणे व्यवस्थित भाजून त्याचा कूट बनवलेला. गॅसच्याच मोठी करायची, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ. तो व्यवस्थित अशी उकळी आलेली गॅसच्याच कमी करायची. मंद आचेवर सुरुवातीला 8 मिनिटं झाकून नंतर मग 2 मिनिटं मंद आचेवर बिना झाकता ठेवायचं, म्हणजे छान तरी येते. ते 8 मिनिटासाठी झाकण ठेवू. भाजी तयार झालेली, गॅस बंद करायचा. यावर कोथिंबीर. एकदम टेस्टी असा डाळ रस्सा तयार झालेला, एकदम पाण्यासारखा नाही किंवा एकदम दाटसर नाही, व्यवस्थित असा रस्सा बनलेला. बनवायची पद्धत जरी साधी वाटत असेल तर रस्सा खायला एकदम टेस्टी आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरच्या बाकी रेसिपी जे पण आवडलं तर त्यांनाही लाईक करा आणि हा डाळ रस्सा नक्की बनवून पहा. कसा झाला तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.